नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता अकराला पाच कमी आहे आणि नळांना बी पाणी आलेलं आहे, तर पाणी चालू आहे, आत्ताच आलं पाणी. आणि कृष्णा गेला आहे फुटबॉलच्या मॅचला आणि शाळा होती, स्कूल होती, पण तो स्कूलतर्फे मॅच खेळायला गेलेला आहे. आणि गुड्याला काही मी आज स्कूलमध्ये पाठवलं नाही, तर तिला रात्री पण ताप आलेला होता आणि उतर चढचा ताप आहे ना, तर तिचा ताप उतरतोय चढतोय, त्याच्यामुळे तिला म्हटलं बाई आजच्या दिवस काही जाऊ नको. तर मग मी तिला घरीच ठेवलं आहे, ती पाहते टी व्ही आणि हे गेले ड्युटीला. तर उद्या हे आपली आमोशा, दीप्ती आमोशा म्हणता आमच्याकडे, तर तुमच्याकडे काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूर्ण साफसफाई चालू आहे माझीवाली आणि आज सकाळपासून धावपळ चालू आहे. पूर्ण घर क्लीन केलं, फटकार फुटकार पूर्ण जाळे वगैरे काढले आणि आपले ड्रावर होते फर्निचरचे, पुढच्या हॉलमधले पण ड्रावर वगैरे पूर्ण क्लीन करते. गुड्या काय करते, चॉकलेट वगैरे खाते, ते रेपर वगैरे ना ते ड्रावरमध्ये टाकून देते. मम्मी आरोळ्या मारेन बुवा इकडे तिकडे फेकलं तर. पूर्ण क्लीन केले, तिकडचे केले, परत बेडरूमचे पण चार पाच ड्रॉवर मी पूर्ण साफ केले आणि बाकीचे तर ड्रेसिंग टेबलचं पूर्ण सामान मी खाली टाकलेलं आहे. तुम्हाला दाखवते किती सकाळची आवरते मी. एक मिनिट, लाईट लावल्याशिवाय काहीच दिसणार नाही. आणि कपाट वगैरे पण पूर्ण क्लीन करते. टॉयलेट बाथरूम राहिलंय माझं आज, म्हणजे ना पूर्ण कामच राहिलेलं आहे साफसफाई करायचं आणि धुणं लावायचं आहे, पाणी आलेलं आहे. आणि हे बघा किती पसारा पडलेला आहे. सकाळचे नाही ड्रावर वगैरे सर्व मी ते पूर्ण क्लीन केलं. आणि सोबत परत आहे ना मी स्वयंपाक पण पावभाजीचा पण मुलांनी सांगितलं तर पावभाजी बनव मम्मी आजच्या दिवस प्लीज आम्हाला खाऊ दे. आणि म्हटलं जाऊ दे पोरांना बरं नाही आहे, तर मग मी पावभाजी बनवलेली आहे. पूर्ण पावभाजीची पण तयारी करून ठेवलेली आहे. आणि हा बघा हा पसारा मी पूर्ण हा एवढा आहे ना तेवढाच पुढे हॉलमध्ये हॉल. तर हा बघा इथं सुद्धा मी पूर्ण कचरा आणि गोणीमध्ये सुद्धा कचरा भरलेला आहे. तर आणि ड्रावर ना पूर्ण क्लीन झाले माझे, लोणचंची बरणी वगैरे ते वरती ठेवले आणि लोणचं वगैरे ना मला फ्रीजमध्ये ठेवायचे. हे पूर्ण ड्रावर मी क्लीन करून घेतलं, पूर्ण साफसफाई वगैरे. आणि बाकीचे किरकोळ कामं आहेत ते नंतर करणार. आता पहिले म्हटलं स्वयंपाक करून घेते. भांडेसुद्धा पडलेले आहे माझे. हे बघा इथं सुद्धा मी सर्व क्लीन काढून ठेवलं आणि इकडचं क्लीन करून घेतलं. आणि याच्यातलं तेल वगैरे काही बाकीचं वस्तू आहे ते टाकायचे आहे. आणि हे पाव वगैरे आणि हे भांडे पण रचायचे. म्हणजे ना सकाळचं माझं आहे ना कामच चालू आहे. म्हणजे हे बघा इथं सुद्धा सर्व भांडे पडलेले आहे, कचरा पडलेला आहे. आताचा मुलांना सकाळी नाश्ता बनवला होता आणि आता इथं पावभाजीची तयारी वगैरे करून ठेवलेली आहे, इकडे पण लावून दिलेलं आहे. तर उठून ना हे बघा गुडिया राणी पण मला थोडीफार हेल्प करते. <laughs> म्हणून माझ्या माऊला अंग गरम आहे बाई, तरी पण ताई अंग गरम आहे माझ्या माऊला.
सोड ना.
बघ कशी करते कशी करते, टोळ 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 तोंडलं.
सोड ना.
तर चल. आणि पोरं आले पाणी भरायला ते पावऱ्याचे. काय करते पाणी भरा नाही क्या? हा अय आज आज अय नको नको नाही, मग इथून भरून घेऊन जाताना ते. बघा पावभाजी झाली माझी मस्त आणि कोथिंबीर वगैरे टाकून दिली. हा, थोडीशी आणखी टाकून देते. <laughs> तर छान झाली भाजी, वास इतका छान सुटलाय. आणि मुलांना आता गु-, कृष्णा तर नाही आहे, गुड्याला देते जेवायला. देऊ का बेटा? आता झाली भाजी. हं? चला झाली आहे पावभाजी बी झाली आणि पाव पण गरम झाले माझे, हे बघा. आणि करून घेते आमच्या पुरता आणि मी पण बसते त्यांच्यासोबत जेवायला. आज काही कृष्णा नाही आहे, आम्ही तिघी मायलेकीच बसतोय बिचारी. हे बघा गुडियाला देते मी पहिले. घे बेटा, बस तू बस खायला.
खुशी नहीं छुपेगी जब केक में कैडबरी मिलेगी.
मी लगे पप्पांना बी देते.
Cadbury Chocobakes cake.
आणि आज दिवसभर काम आहे, इतकं काम काढलेलं आहे मी. पहिले म्हटलं आता जेवण वगैरे करून घेऊ आणि मग कामाला लागते मी. आता कपड्यांचं मशीन वगैरे सर्व लावलं गेलं माझं. आता यांना देते जेवायला. धर, मस्त बसताय ते जेवायला. चल तर चला मी पण जेवण करून घेते आणि मग बोल. तर चला आता सहाला पाच मिनटं बाकी आहे आणि मी चालली गावात, थोडंसं काम आहे माझंवालं, तर जाऊन येते मी. आणि घरातलं आहे ना दिवसभर माझं काम पुरलं, फक्त मी पण अर्धा एक तासच आराम केला असणार. आणि बाहेरचं पण आत्ताच मी धुवायचं साफसफाई केली ना, पूर्ण ओली झाली होती म्हणून मी आंघोळ वगैरे करून घेतली, केस धुतले. इतकं आवडते मी तरीसुद्धा म्हणजे ना पसाराच होऊन जातो. पूर्ण हॉल पण आवरला गेला, बेडरूम वगैरे किचन सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं होतं बेडरूममध्ये किती घाण आहे बुवा असं नाही का इकडे. तर हे बघा इथं किती घाण होती, पूर्ण घाण क्लीन करून टाकली मी. आणि आज स्वयंपाक करायचा नाही, आता पावभाजी पडलेली आहे. तर कृष्ण आलेलाच नव्हता, तर तो आला आणि पंधरा वीस मिनिटात तयार होऊन परत क्लासला गेला, त्याची ट्यूशन होती तर. तर ट्यूशन तो म्हणे मम्मी जाऊ दे आता थोडा पंधरा वीस मिनिटं टाईम आहे तर मी चालला जातो. तर तो चालला गेला. आणि मी आता आवरून घेते केस वगैरे, केस वले माझेवाले केस काही मी घालत नाही, असे जाता गुंडाळून घेते पूर्ण आणि क्रीम वगैरे लावून घेते. तर चल आणखी संध्याकाळ होऊन रात्र होऊन जाईल, दुकानं बंद होऊन जातील, त्याच्यामुळे यांची झाली आहे हे झाले रेडी आणि मी आता करते. तर आत्ताच आली मी आणि कपडे चेंज केले. बाहेर इतका पाऊस चालू झाला आणि मोठी गाडी घेऊन गेलो नाही, तिथे ना गाडी लावायला प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे ना मोठी गाडी घेऊन गेलो नाही, तर मोटरसायकलवर गेलो आणि इतका पाऊस जोरात आणि तसंच घेतलं मग आम्ही. तर चला काय काय घेतलं ते दाखवते मी तुम्हाला आता.
स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे. तर कृष्णा बी आलेला नाही आहे. आताशे आठ वाजले आणि मी गेलेली होती बाजारात फुले मार्केटमध्ये. तर काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते पहिले. आणि मी पहिले दाखवते तुम्हाला साडी. मी आणली साडी आणि साडी बघा किती छान आहे आणि चारशे रुपयालाच भेटली मला. खूप छान, मला आवडली आणि लगेच मी घेतली. तर मग मी तुम्हाला पंधरा ऑगस्टला घालून दाखवणार. त्याच्यावरती आणल्या मी बांगड्या, ठेवते मी. आणि झुमके आणले मी मस्त कानातले, मला आवडले दोघी तिघी जोड, तर मग मी घेऊन आली. आणि ते एकशे वीस रुपयाला एक जोड, हा शंभर रुपयाला, आणि हे तीस तीस रुपयाला आणले मी. आणि माझी गुडिया आहे ना चकित होते, मम्मी हा <laughs> हे बघा, हे आणले. आणि इथं आणले मी असं साडी वगैरे काही घातलं बुवा तेव्हा घालायला आणले मी शंभर शंभर रुपयाला. मी जास्त घेतलं म्हणून त्याने दिले, नाही तर तो म्हणे ताई मी दीड दीडशे रुपयाला देतो. हे बघ, हे पण आणलं मी शंभरला. आणि दहा रुपयाची नेल पेन आणली. ऑरेंज कलर नव्हता माझ्याकडे, तर मग मी ऑरेंज कलर घेऊन आली. आणि क्लचर आणला एक तीस रुपयाचा. एक बांगडी गुडियाने घातली का. आणि हे आणल्या मी ऐंशी रुपयाला दोन बांगड्या. राहू दे राहू दे राहू दे. हे बघ गुडियाने घातले, किती छान वाटते. तर गुडियाचं माप आणि माझं माप सेम आहे. हे बघ, गुडियाला बी होऊन जातं आणि मला बी होऊन जातं, त्याच्यामुळे ना मी आणतेच. आणि कळे वगैरे बी पहिले आणले, गुड्या बी घालू शकते, मी पण घालते, त्याच्यामुळे मी घेऊन येते. हे तर साडी चेंज केली तर राहू दे. तर चला एवढाच आणला. आणि तरी पण भरपूर म्हणजे हजार पंधराशे रुपये लागून गेले आपल्याला, जास्त दोन हजार रुपये. किरकोळ सामानला काही दिसत नाही. आणि चारशे रुपयाची साडी हे ज हजार एकशे रुपयाचं येऊन गेलं. तर चला मी आता काही तर स्वयंपाक तर काही करायचा नाही, मला पावभाजी पडलेली आहे, गरम करते आणि मुलांना देते. तुझं झालं बेटा जेवण? तू गरम केली होती का पावभाजी? तर गुड्याने जेवण करून घेतलं आणि कृष्णा येईपर्यंत आम्ही वाट बघतो. ते पण कृष्णा आलाय आता. आणि माझ्या मैत्रिणीच्या मिस्टरांनी आम्हाला पार्सल पाठवलेलं आहे.
तर दाखवत्या कृष्णाचा. अरे आवाज कमी करणार हे वाट. आणि काय काय माहिती चिकन बिर्याणी आहे का रे? चिकन बिर्याणी बघतो आता खोलून. माझे मिस्टर कापता इथं कोथिंबीर, कांदे. नाही आई धुई टाका कोथिंबीर. अहो कोथिंबीर धुवून टाका ही. पहिले कोथिंबीर धुवून टाका ती माती. आणि घेते कृष्णा लिंबू काढ बेटा. तर कैची आवाज कमी कर. तर आवाज कमी कर.
I don't have remote.
हा
I don't have remote.
Remote kitchen वरती हे कर कृष्ण.
वा.
तर कापते मी कैचीने. अरे यार हम्म, टाक आता ह्याच्यात ताटात. अंकलचा बड्डे होता का काय? हम्म. खाय ना ग.
स्पून.
तर हे बघा आणि पावभाजी पण आहे मस्त. आता मुलांना आता असंच आवडतं चटपट आणि खातील ते आता मस्त जेवण पोटभर करून घेतील. आणि कृष्ण आहे ना आज सकाळचं खाल्लेलं नाही ना त्याच्यामुळे खा बेटा. ए तो नको घेऊ प्लास्टिकचा. तर चला हे बी पाव गरम करताय मस्त.
मग स्पून नाही सापडत आहे मला.
जेवण करून घेतो आता. आणि गुडिया सापडले नाही तुला चमचा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद. बाय.